अजून एक मोठी बातमी, वक्फ बोर्ड विधेयक संसदीय संयुक्त समितीच्या बैठकीत वादावादी झाली आहे. विरोधी पक्षाचे सदस्य ही बैठक अर्धवट सोडून बाहेर पडलेले आहेत. खासदार nareshMhaske आणि कल्याण बॅनर्जी यांच्यामध्ये जोरदार वाद झाल्याचं कळतंय. गुलशन फाउंडेशनतर्फे सूचना मांडल्या जात होत्या आणि त्या सूचनांना कल्याण बॅनर्जींचा विरोध होता. त्याचवेळी nareshMhaske यांनी कल्याण बॅनर्जी यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. गुलशन फाउंडेशन वक्फ विधेयकाचं समर्थन करतंय.
त्यांचं म्हणणं होतं की खऱ्या अर्थाने वक्फ बोर्डाचा आधार घेऊन जो मुस्लिम कम्युनिटीला फायदा पाहिजे तो तो झालेला नाही आहे आणि या जे अमेंडमेंट जे बिल आलेलं आहे ते योग्य आहे आणि त्याचा लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. ते मतं मांडत असताना विरोधी पक्षाचे कल्याण बॅनर्जी त्यांच्या अंगावरती खेकसणं, त्यांना जा म्हणून बोलणं, हकलणं आणि त्यांच्या नावाने आरडाओरड करणं हे योग्य नाही. आणि म्हणून मला मध्ये पडावं लागलं की आपण त्यांना विटनेस म्हणून बोलवलेलं आहे, तर आपण त्यांच्या अंगावर ओरडणं हा तुम्हाला अधिकार दिलेला नाही आहे. तुम्हाला जे काय बोलायचं ते चेअरमनशी बोला आणि त्यांचा अपमान करणं हे मी सहन करणार नाही आणि त्यांच्या अंगावर जर तुम्ही जात असाल तर तुमच्या अंगावर मी येईल, अशा पद्धतीचं प्रत्युत्तर मला त्या ठिकाणी मी दिलेलं आहे.